आणि इतरत्र पानठेले आणि इतर ठिकाणी राहून दुसऱ्या ताशेरे ओढण्यापेक्षा सगळ्या लोकांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. ज्यांना असं वाटते का भारताची लोकशाही वाचली पाहिजे, या देशाचं भवितव्य वाचलं पाहिजे, या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, म्हणून आम्ही आवाहन करतो लोकशाही बचाव अभियानाअंतर्गत का सर्व लोकांनी या आंदोलनामध्ये 19 तारखेला सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा होऊन आपण या आंदोलनात सहभागी व्हावं. ही आजची पत्रकार परिषद मतदान चोरीच्या विरोधात जो आम्ही 19 तारखेला वर्धेतील सर्व लोकशाही मानणारे जे काही राजकीय पक्ष आहे आणि सामाजिक संघटना आहे, ज्यांचा या देशातील संविधानावर अफाट प्रेम आहे आणि हा देश चालला पाहिजे, या देशातल्या संवैधानिक संस्था ह्या संविधानानुसार वागत नाही आहे आणि त्याची सर्व पोलखोल सात साहेबांनी जे काही पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये मतचोरीचा जो खुलासा केला, ते एका मतदारसंघ डाटा डिजिटली स्वरूपात मागितला, तो डिजिटली स्वरूपात डाटा दिला नाही आणि महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये 5:30 वाजता विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी 5:30 नंतर जे 76 लाख वोटिंग झालं त्याचे CCTV footage मागितले, तर फुटेज द्यायला आम्ही दिले, तर हे पाहिले 3600 वर्ष लागू शकते. ते आम्हाला 3600 लागो का 36,000 वर्ष लागो, साधं काम आहे का या संस्थांनी पारदर्शकपणे काम करायला पाहिजे आणि या संस्था पारदर्शकपणे काम करून राहिल्या नसल्यामुळे मतदानाची कशी.